यंदा घरी ये इठ्ठला. कवी अभि मुंडे. सोड इट पायाखाली, घेई पंढरी पाठीला, सवाशिनीला घेऊन यंदा घरी ये इठ्ठला. धर एसटी गावाकडली अन मोर बस खिडकीला, खड्डे लई र वाटनी, उगा कंबरडा मोडशीला. उतरल्या उतरल्या पाटी दिसल गावाची, अरे नाव दिसणार नाही, पाटी जुनी हाय कवाची. हात धर बायकोचा अन थेट चालायला लाग, घर तिथंच रे माझं आपल्या मारुतीच्या माग. आला का रे बाबा, थांब दारातच तिथं. अरे सून पहिल्यांदा आलिया, नग मोडायला रीत. अन तू तू घे ग उखाना रुक्मिणे, झालं माझं ववाळून. कशी लाजतीया बघा, गेले गाल लालावून. घे न्हावून इठ्ठला, आलंय आधन पाण्याला, अन ते धोतर गजाबाच धाडलंय आणाया सोन्याला. अन तू चल ग माया बरं, लई काम पडल्या ती. उद्या एकादस हाय ना, लाग मळायला वाती. अन तू बस घाल मांडी, जरा खाऊन घे भग. वारी चुकली आमची अन झाली तुम्हा दगदग. निरशा दुधात खाया भाकरी चुरून, अन पड जरा आता, मी आले शेतात जाऊन. म्हातारी शेतातून सामान घेऊन आली आणि म्हणाली, धाव रे इठ्ठला, हे सरपान लई जड, उतरू लाग जरा, केलं वयानं अवघड. मग कशी हाय पंढरी, अन तू बरा हायस ना बाबा? जरा बस मायापाशी, हायस कवा पासून उभा. रातीचा पार झालाय, ठेव मांडीवर डोकं. अरे रातीचा पार झालाय, ठेव मांडीवर डोकं. तू होतास ना र तिथं, जेव्हा गेला माझा लेक. काळा सावळा होता, लई शांत स्वभाव, कोवळा होता जरा, पांडुरंग त्याचं नाव. जिंदगी समदी त्याची शेतातच गेली, मग मयत बी आम्ही त्याची शेतातच केली. तेवढ्यात एका इसमानं म्हातारीला रडताना पाहिलं आणि म्हणाला, रडू नकोय म्हातारे, पुस डोळ्यातलं पाणी. आणि काय एकली बडबडतीया उगा येड्यावानी. आणि बोलत होती कोणा संग, इथं कोण बी नाय. <laughs> आणि ते आरतीचं ताट कोणाचं? तुझा इठ्ठल आला की काय? <laughs> तुझा इठ्ठल आला की काय? <laughs>